हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? सविताज किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय गाडीवर जशी मिळते तशी घरच्या घरी kachi dabheli. ही kachi dabheli बघितल्यानंतर असं वाटत असेल की बनवायला किती अवघड असेल, परंतु असं काही नाही. खूप सोपी रेसिपी आहे, कोणीसुद्धा झटपट घरी बनवू शकतं. जर तुम्हाला kachi dabheli ती पण गाडीवर जशी मिळते तशी बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप सोपी रेसिपी वाटेल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कच्ची दाबेलीला लागणारा मसाला पहिल्यांदा बनवून घेऊया. त्यासाठी एक चमचा धने घेतलेत, एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा कच्ची बडीशेप घेतले, दोन तीन छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेत, अर्धा चमचा मिरी घेतले, एक मसाला वेलची, अर्धा चमचा लवंगा आणि एक चक्रफूल, त्यानंतर एक बदाम फूल आणि दगडफूल एक चमचा, त्यानंतर दोन तीन तमालपत्राची पानं घेतलेत. हे सगळे मसाले आता आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पहिल्यांदा दोन चमचे मी सुकं खोबरं घातलं आहे आणि जे आपण मसाले घेतले ते मसालेसुद्धा याच्यामध्ये घालायचे आणि दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही. दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपण भाजत असताना याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. आता स्लो गॅसवर हे मसाले आता आपण भाजून घेऊया. हा कच्ची दाबेलीला लागणारा मसाला जर तुम्ही बनवलात तर kachi dabheli बनवायला तुम्हाला अवघड अजिबात वाटणार नाही. आता मी गॅस बंद करते आणि मसाले थंड होऊ देऊया. तोपर्यंत आंबट गोड चटणीसुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक कप चिंच घेतली आणि एक कप गूळ घेतला आणि दोन कप पाणी घालून शिजवून घेतली. शिजवून घेतल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने स्मॅश करून गाळून घेतली. आता त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि मिक्स करून घेऊया. तरी ते आपली आंबट गोड चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ही आंबट गोड चटणी बनवताना जेवढी तुम्ही चिंच घ्याल तेवढाच गूळ घ्या आणि त्याच्या डबल पाणी घाला आणि शिजवून घ्या पाच ते सहा मिनिट आणि त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायची. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी अपलोड करेन. आता गोड चटणी तर तयार झाली. आता आपला मसालासुद्धा इथे थंड झालेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलं आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघू शकताय इथे दाबेलीला लागणारा मसाला तयार झालेला आहे. तर तो आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि हा मसाला आता आपण इथून पुढे भाजीसाठी किंवा आपण आता लसणाची चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा हा मसाला वापरणार आहोत.
परत आपण खारे शेंगदाणे बनवणार आहोत, त्याच्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणे घालून घेते. हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याच्या साली काढून घेतलेत. हे शेंगदाणे मी ते घातलेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेत, अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि थोडंसं पाणी घालूया आणि आता मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. तर बघू शकता इथे आपली लसणाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता खारे शेंगदाणे बनवूया. त्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा मी तेल घातलंय. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि चिमटभर हळदसुद्धा घालून घेऊ. आणि थोडासा आता आपण जो दाबेलीचा मसाला बनवून घेतला आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि ते मी भाजून घेतलेले शेंगदाणे घातलेत, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि त्याच्या सालीसुद्धा काढून घेतलेत. आता हे शेंगदाणे याच्यामध्ये घालून परतवून घेऊया. एक दोन मिनिटच परतवून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जातो शेंगदाण्याला. तरी ते खारे शेंगदाणेसुद्धा आपले तयार झालेले आहेत. दाबेली बनवायच्या सगळ्या गोष्टी तर तयार झाल्या, तर फक्त आता राहिले ते म्हणजे स्टफिंग. तर बटाट्याचं स्टफिंग बनवून घेऊया आता. त्यासाठी मी ते अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेत. आता आपण त्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन तीन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाले की याच्यामध्ये आता आपल्याला कांदा वगैरे अजिबात घालायचा नाही आहे. फक्त आपल्याला याच्यामध्ये अर्धा चिमट हळद घालायची, लाल तिखट घालायचं आणि जो आपण दाबेलीचा मसाला बनवला आहे तो याच्यामध्ये दोन चमचे आपण मसाला घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर मग मसाले करपले जातात. त्यानंतर जे आपण बटाटे उकडवून घेतले ते बटाटे कुस्करून याच्यामध्ये घालायचे आणि परातण्याच्या सहाय्याने व्यवस्थित स्मॅश करत करत हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये जी आपण आंबट गोड चटणी बनवली तीसुद्धा चटणी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे घालून घेऊया, म्हणजे आंबट गोड अशी टेस्ट येईल. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेते, कारण ह्याचं स्टफिंग एकदम असं पातळच असतं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यामुळे भाजी ही जास्त सुकीसुद्धा राहत नाही आणि जास्त पातळसुद्धा होत नाही, व्यवस्थित दाटसर अशी भाजी तयार होते. तर पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही ही बघू शकताय मस्त स्टफिंग तयार झालेलं आहे. इथे व्यवस्थित मिक्स करून आता आपण कढईमध्येच गार्निशिंग सगळं करणार आहोत. वेगळं काही ताट घेण्याची गरज नाही, कारण भांडी ही आपल्यालाच घासावी लागतात. भाजी व्यवस्थित कढईमध्येच पसरवून घेऊया आणि आता याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे घालून घेऊया. त्यानंतर जे आपण शेंगदाणे बनवलेत, खारे शेंगदाणे, ते सुद्धा थोडे याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर तर झालीच पाहिजे. तर मस्त असं दिसतंय स्टफिंग. तर इथे आपल्या सगळ्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. खारे शेंगदाणे, आंबट गोड चटणी, लसणाची चटणी, स्टफिंगसुद्धा तयार झालेलं आहे. बघा खूप छान दिसतंय स्टफिंग. जसं गाडीवर असतं स्टफिंग सेम टू सेम तसंच दिसतंय. मग टेस्टलासुद्धा खूप चांगलं असणारच.
तर इथे डाळिंबाचे दाणे घेतलेत, आंबट गोड चटणी तयार झाली, लसणाची चटणी तयार झाली आहे, खारे शेंगदाणेसुद्धा तयार झालेत, स्टफिंग पण तयार झालेलं आहे. तर आता दाबेली बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दाबेलीचे पाव घेतलेत. सहसा बेकरीमध्ये दाबेलीचे पाव भेटत नाहीत, पण जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही ते ऑर्डर देऊ शकता, मग ते मागवून तुम्हाला देतात. तर जर तरीसुद्धा तुम्हाला भेटत नसतील तर तुम्ही मग साधे पाव वापरले तरी चालतील. दाबेलीचे पाव असे गोल असतात. तर एक पाव घेऊया, सुरीच्या सहाय्याने कट करून घेऊया. बघू शकता जसं आपण पॉकेट बनवतो तशा पद्धतीने पॉकेट बनवून घ्यायचं त्याला. आणि त्याच्यामध्ये एका साईडला आता आपण एक चमचा लसणाची चटणी घालणार आहोत आणि एक चमचा आंबट गोड चटणी आणि जे आपण स्टफिंग बनवले ते स्टफिंग घालून घेऊया. बघू शकताय. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे खारे शेंगदाणे पुन्हा एकदा आणि थोडे डाळिंबाचे दाणे आणि मस्त असं जॉईन करून घेऊया. आणि आता हा भाजण्यासाठी तयार झालेली आहे दाबेली. अजून एक दाबेली बनवून दाखवते तुम्हाला. पाव कट करून घ्यायचा, आतमध्ये लसणाची चटणी, आंबट गोड चटणी लावून घ्यायची, स्टफिंग घालायचं, खारे शेंगदाणे घालायचे आणि डाळिंबाचे दाणे. खूप सोपी रेसिपी आहे, वाटलं असेलच तुम्हाला. एवढे कष्ट करून जर आपण एखादी रेसिपी बनवत असतो तर ती चवीलासुद्धा खूप छान लागते आणि मनालासुद्धा खूप आनंद वाटतो की आपण ही रेसिपी घरी बनवली आहे. घरी बनवलेल्या रेसिपीचा आनंद हा वेगळाच असतो आणि असं कोणाकोणाला वाटतं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता इथे मी सहा दाबेली बनवून घेतलेले आहेत, बघू शकताय. चला आता आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी आता दाबेली ठेवते. तीन दाबेली एकसाथ ठेवलेत आणि भाजून घेणार आहे. तुम्ही सिंगल सिंगल एक एकच भाजून घेऊ शकताय. तर कडेने सुद्धा थोडं बटर सोडायचं आणि एक बाजू भाजल्यानंतर परतवून घ्यायची. पुन्हा एकदा बटर सोडायचं कडेने आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनं ही दाबेली भाजून घ्यायची. तर इथे दाबेली भाजून झालेली आहे. आता इथे एका प्लेटमध्ये शेव घेतलाय आणि कडेने गरम असतानाच कडेने हा शेव लावून घ्यायचा. बघू शकताय अशा पद्धतीने. तर सगळ्या दाबेलीला मी शेव लावून घेते आणि आता गार्निशिंग करूया. तर इथे तयार झालेली आहे आपली गाडीवर जशी मिळते तशी kachi dabheli. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर kachi dabheli बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल, मग वाट कशाची बघताय, चला मग बनवा घरी kachi dabheli जशी गाडीवर मिळते तशी. आपण या व्हिडिओमध्ये मसाला बनवण्यापासून खारे शेंगदाणे, आंबट गोड चटणी, लसणाची चटणी आणि स्टफिंगसुद्धा सगळं या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
तर खूप सोपी रेसिपी आहे kachi dabheli बनवण्याची. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.